मेडशी परिसरात अवैध धंद्यांना उधाण का? पोलीस प्रशासनाचे दुर्लक्ष की अवैध धंदे करणाऱ्या लोकांसोबतचे मैत्रीपूर्ण संबंध? मेडशी, दिनांक सत्तावीस, एन एच एकशे एकसष्ट अकोला नांदेड राष्ट्रीय महामार्गाला लागून वसलेले मेडशी हे गाव एकेकाळी शांतता व सुरक्षेच्या दृष्टिकोनातून फार चांगले समजले जात होते. परंतु काही दशकानंतर मेडशी गाव परिसरातील चित्र बदलल्यासारखे वाटत आहे. कारण परिसरात बिनभोफाट अवैध धंद्यांना उधाण आले असताना पोलीस प्रशासनाचे याकडे दुर्लक्ष होत आहे की अवैध धंदे करणाऱ्या लोकांसोबतचे मैत्रीपूर्ण संबंध याला कारणीभूत ठरत आहे, कुणास ठाऊक? विशेष म्हणजे या ठिकाणी पोलीस चौकी असून एकही कर्मचारी मुख्यालयी राहत नाही का, असा प्रश्न अनेकांच्या मनात निर्माण होत आहे. परिणामी अवैध धंदेवाल्यांना पोलिसांचे अर्थपूर्ण सहकार्य असल्याच्या चर्चा होऊ लागल्या आहेत. मेडशी येथे असलेली पोलीस चौकी ही फक्त नावालाच असून गावगुंडावर कोणताही वचक उरला नाही की वचक केलाच जात नाही, कुणास ठाऊक? रात्रीच्या वेळी तर पोलीस चौकीमध्ये कोणी राहत नसल्यामुळे येथे कार्यरत असलेले पोलीस कर्मचारी वरिष्ठांच्या डोळ्यात धुळफेक करीत आपला कार्यभाग साधत आहे का? मेडशी गाव परिसरात तालुक्यातील अनेक गाव खेडी असल्याने अनेक गाव दुर्गम भागात सुद्धा येतात. या परिसरात कायदा व व्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस प्रशासनाच्या वतीने पोलीस चौकीदार, पोलीस अधिकारी व कर्मचारी नियुक्ती करण्यात आलेली आहे. मात्र येथे कार्यरत पोलीस कर्मचारी वरिष्ठ अधिकाऱ्याच्या डोळ्यात धुळफेक करून या परिसरात अवैध धंद्यांना अर्थपूर्ण अभय देत असल्याचा आरोपही आता होऊ लागला आहे. रात्रीच्या वेळी सुद्धा पोलीस चौकीदार, कोणीही पोलीस कर्मचारी हजर राहत नाही. सदर पोलीस चौकी बेवारसपणे सोडून वाशिम व इतर ठिकाणी आपल्या घरी जातात. कधी कधी जर जे कुठलेही प्रशासकीय कर्मचारी नसतानाही गावातील काही नागरिक स्वतःलाच पोलीस प्रशासन समजून मेडशी पोलीस चौकीत वावरत असतात. त्यांना असे वागण्यास कोण भाग पाडतो? अवैध धंदा करणाऱ्या सोबतचे मैत्रीपूर्ण संबंध तसेच काही राजकारणी लोकांच्या दबावाखाली येऊन किंवा काही पैशाच्या लोभापायी गोरगरीब शेतकरी वर्गाला स्वतः तयार केलेल्या कायद्यानुसार कुठल्याही गोष्टीची शहानिशा व कागदपत्रे तपास न करता विनाकारण खोटे गुन्हे दाखल करण्याचे धाक दाखवून अनेक शेती प्रकरणे दाबण्याचे काम हे मेडशी पोलीस प्रशासनाने काही वर्षापूर्वी केले आहे. असे कित्येक विविध प्रकरणे तोड्या करून व राजकीय लोकांच्या दबावाखाली येऊन दाबण्यात आले असतील कुणास ठाऊक? अवैध धंद्यातील वाढते प्रमाण विनाकारण इतर प्रकरणामध्ये राजकीय दबाव किंवा काही बाह्य रक्कम व दारू मटणाची हौसच्या मिळकती काही कुणाचे तरी कुटुंब वाऱ्यावरती येऊ शकते किंवा भिकेला लागून त्या कुटुंबाचे संसार उद्ध्वस्त होऊ शकते. या गोष्टीचा सखोल विचार करून कुठल्याही राजकीय दबावा, अवैध धंदे करणाऱ्या लोकांसोबतचे मैत्रीपूर्ण संबंध बाजूला ठेवून पोलीस प्रशासनामार्फत घेतलेल्या शपथीचे काटेकोरपणे पालन करून इमानदारीने काम करणे मेडशी पोलीस प्रशासनाला खूप गरजेचे होत आहे. तसे मेडशी परिसरातील अवैध धंदे बंद करण्यात यावी अशी मागणी परिसरातील नागरिकांकडून होत आहे. अशा महत्त्वाच्या बाबीकडे वरिष्ठ प्रशासनाने आपले लक्ष केंद्रित करणे महत्त्वाचे ठरत आहे.
मालेगाव तालुका प्रतिनिधी जावेद धन्नू भवानीवाले.